बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी महावितरणनं अभय योजना आणली आहे. एकतीस मार्चपर्यंत सुरू असलेल्या या योजनेत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज आणि विलंब आकार माफ होतोय. Kolhapur परिमंडळातील अकरा हजार पाचशे चाळीस वीज ग्राहकांनी आजवर नऊ कोटी चौसष्ट लाखाची थकबाकी भरली आहे. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेऊन कारवाई टाळावी असं आवाहन मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांनी केलंय.
एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत थकीत असलेल्या वीज बिलांमुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या ग्राहकांसाठी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. आजवर या योजनेचा अकरा हजार पाचशे चाळीस ग्राहकांनी लाभ घेतलाय. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील सहा हजार नऊशे ग्राहकांनी सहा कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा भरणा केलाय. तर सांगली जिल्ह्यातील चार हजार सहाशे चाळीस ग्राहकांनी तीन कोटी अकरा लाख रुपयांचा भरणा केलाय. त्यापैकी सातशे सत्याऐंशी ग्राहकांनी नवीन वीज जोडणीसाठी अर्ज केले असून चारशे पासष्ट ग्राहकांना वीज जोडणीही देण्यात आली आहे. अभय योजनेला आजवर दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही योजना एकतीस मार्चपर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्यामुळं या योजनेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. मात्र एकतीस मार्च नंतर मुदतवाढ मिळणार नसून थकबाकी न भरणाऱ्या ग्राहकांवर कायदेशीर कारवाईचा इशारा महावितरणनं दिलाय.